भरधाव वेगात असलेल्या कारवरील चालकाचं नियंत्रण सुटल्यानं कार महामार्गावरील भुयारी मार्गाच्या भिंतीला धडकली. या अपघातात कारमधील एक जण जखमी झालाय तर कारचं मोठं नुकसान झालंय. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील कागलच्या शासकीय विश्रामगृहासमोर आज पहाटे हा अपघात झाला. पुणे खेड इथले तिघेजण मारुती स्विफ्ट कारमधून गोव्याला गेले होते. सोमवारी रात्री हे तिघेजण कारमधून पुण्याला परत चालले होते. कागल इथल्या शासकीय विश्रामगृहासमोर आल्यानंतर भरधाव वेगात असलेल्या कारवरील चालकाचं नियंत्रण सुटलं. त्यामुळं कार रस्त्यावरील संरक्षक गार्डला धडकून महामार्गावरील भुयारी मार्गाच्या भिंतीला जाऊन धडक दिली. या अपघातात कारमधील स्वयंचलित सुरक्षा यंत्रणा कार्यान्वित झाल्यामुळे मोठी दुर्घटना टळली. मात्र कारमधील एक जण जखमी झाल्याचं पोलिसातून सांगण्यात आलं. आज पहाटे हा अपघात झाला. कारसमोर अचानक वाहन आल्यानं ही दुर्घटना झाल्याचं सांगण्यात आलं. महामार्गाच्या सहा पदरीकरणाचं काम सुरू असून विश्रामगृहासमोर भुयारी मार्गाचं काम सुरू आहे. या ठिकाणी महामार्गावरील वाहतूक सेवा रस्त्यावर वळवण्यात आली आहे. त्यामुळं हे ठिकाण धोकादायक बनलंय. या अपघाताची नोंद कागल पोलीस ठाण्यात झालेली नाही.